नमस्कार, इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचे वैशिष्ट्य म्हणजे स्टिंग ऑपरेशनमध्ये आपण पाहत आहात की विजापूर नाका हद्दीतील कंबर तलाव येथील महाराणा उद्यानामध्ये दररोज दारू पिऊन व गांजा पिऊन पत्ते खेळत असताना 20 ते 40 लोकांची टोळी दररोज तिथं पत्ते खेळत असतात. यात आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की तिथे येणारं बाई माणसे असतात, काही खेळणारे लहान मुले असतात व फॅमिलीसाठी एक खुले वातावरण हिरून घेण्यासाठी लोक तिथं येतात. आता या ठिकाणी असे जर लोक बसत असेल आणि अजिबात त्या ठिकाणी एक सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणावरून 5 ते 10 वेळा पोलिसांची राऊंडअप गाडी असते. ज्या ठिकाणी एवढं मोठं कारस्थान, एवढं गर्दी असून सुद्धा हे लोक पत्ते खेळत असतात, तर हा पोलिसांचा नजरेत येतो का नाही, असं त्या ठिकाणची नागरिकांचा त्रस्त प्रश्न निर्माण झाला आहे.